sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सायली शशिकांत घाडी यांचे sindhudurg जिल्हा बँक मोंड शाखेचे पिग्मी एजंट व सदाफुली ठेव योजनेचे प्रतिनिधी रद्द करण्यात आले आहे. यानंतर सायली घाडी यांच्या खातेधारकांनी आज sindhudurg जिल्हा बँक मोंड शाखेच्या व्यवस्थापक यांना निवेदन देत sindhudurg जिल्हा बँकेला इशारा दिला आहे. गेली चोवीस वर्ष प्रामाणिकपणे बँकेच्या हितासाठी काम करणाऱ्या महिलेला आपण विनाकारण जर कमी करत असाल तर आम्ही त्यांचे खातेधारक म्हणून आमच्या ठेवी काढून घेऊन असा थेट इशारा यावेळी खातेधारकांनी दिला आहे.
या मोंड गावामध्ये गेली तीस पस्तीस वर्ष प्रॅक्टिस करतो आहे आणि इथं एक ब्रांच आमची युनियन बँक असताना एक sindhudurg बँक आहे ती ओपन केली गेली आणि पहिल्या पहिल्यापासून या आमच्या सायली मॅडम या इथे प्रामाणिकपणे एजंट म्हणून काम करतायत. त्यांच्या त्यांच्या लोकांकडून काहीच त्यांची कंप्लेंट नसताना आता त्यांना या प एजंट म्हणून पदच्युत केलं आहे. हे न पटणारी गोष्ट आहे आमच्यासाठी आणि आम्ही सगळे खातेदार जे आहोत या म त्यांच्या याच्याने व्यथित झालो आहोत. तेव्हा कार्यकारिणीने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि त्यांना परत कामावर रुजू करून घेण्याची आमची प्रामाणिक इच्छा आहे.
मी खातेदार या बँकेचा मी खातेदार आहे. माझं नाव राजाराम हरी तांबे असं आहे. तर आज या बँकेमध्ये ती पिग्मीचा व्यवसाय करणाऱ्या घाडी मॅडम आहेत आणि त्यांना एकाएकी बंद केलेलं आहे. तर त्यामुळे आम्ही आज एवढी लोकं तिच्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. तर जर अशी परिस्थिती एखादी प्रामाणिक बाई बँकेचा आज धंदा करते आहे, व्यवसाय करते आहे चांगल्यापैकी आणि सुरुवातीपासून ती काम करते आहे, अशावर जर बँक अन्याय करत असेल तर आम्ही जे खातेदार किंवा ठेवीदार सगळे जे लोक आहोत ते आम्ही या बँकेतून आमची खाती बंद करू, आमच्या ठेवी काढून घेऊ आणि आम्ही दुसऱ्या बँकेत ठेवू.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.